मंडळी, गेले महिनाभर सुरू असलेल्या राज्यातल्या लोकसभा निवडणुकांचा धडाका आता संपलाय. त्यामुळे आता नेत्यांसोबतच राज्यातल्या सगळ्या जनतेला चार जूनची चाहूल लागली. चार जूनला देशातल्या लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. त्यातही बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे सध्या काही राजकीय गटांच्या उमेदवारांच्या निकालांकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यातीलच एक महत्वाचा गट म्हणजे राष्ट्रवादीतून बाहेर पडलेला ajit pawar गट. पण आता महायुतीमध्ये अजितदादा गटाच्या वाट्याला फक्त चारच जागा आल्या असल्या तरी त्या चार जागांच्या निकालावरच अजितदादा गटाचं पुढचं भवितव्य अवलंबून असणारे हे मात्र नक्की आहे. म्हणूनच अजितदादा गटाने लढवलेल्या या चार जागांवर कसे निकाल लागतायत, अजितदादा गटाने लढवलेल्या या चार जागांवर कोण हरतंय कोण जिंकतंय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, ajit pawar गटाने लढवलेली आणि बहुचर्चित अशी पहिली सगळ्यात महत्त्वाची जागा आहे ती म्हणजे बारामती. मंडळी, बारामतीमधून राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून supriya sule या उमेदवार असणार हे जवळपास शंभर टक्के फिक्स होतं. त्यामुळे supriya sule यांच्या विरोधात कोणता उमेदवार द्यायचा यावरून ajit pawar गटामध्ये खल सुरू होता. त्यानंतर सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर करून महायुतीने मास्टर स्ट्रोक मारला असं सगळ्यांना वाटलं. पण निवडणुकीदरम्यान मात्र तसं काही दिसलं नाही, कारण मतदारसंघात पहिल्यापासूनच supriya sule यांच्या बाजूने वारं पाहायला मिळालं. sharad पवारांबद्दलची सहानुभूती, supriya sule यांचं वैयक्तिक संसदेमधलं काम याच्या बळावर supriya sule यांनी सुरुवातीच्या काळातच मतदारसंघात आघाडी घेतली होती. पण नंतरच्या काळात ajit pawar यांनी देखील ताकद लावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा, तगडी प्रचार यंत्रणा याच्या जोरावर अखेरच्या टप्प्यात अजित पवारांनी इथे उसेंडी घेण्याचा प्रयत्न केला खरा, पण तो तितका प्रभावी ठरला असं म्हणता येणार नाही. महायुतीमधील नेत्यांची अंतर्गत नाराजी, sharad pawar यांचं बेरजेचं राजकारण supriya sule यांच्या पथ्यावर पडले असं इथं म्हणता येईल. बाकी शेवटच्या टप्प्यात या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर धनशक्तीचा वापर झाला असंही ऐकिवात येत आहे. त्यामुळे ऐनवेळी इथली गणितं फिरतील का हे निकाला दिवशी पाहावं लागेल. पण सध्या तरी इथलं पारडं supriya sule यांच्याच बाजूने दिसतंय. त्यानंतर ajit pawar गटाने लढवलाय असा दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर. तर बघा, शिरूर लोकसभा मतदारसंघात ajit pawar गटाने शिंदे गटातून आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली होती. तर महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाच्या अमोल कोल्हे यांनी ही निवडणूक लढवली आहे. पण आता या मतदारसंघामध्ये आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना होणार असला तरी खरी लढत ही ajit pawar आणि sharad pawar यांच्यामध्येच झाली असं म्हणता येईल. आता सद्यस्थितीत शिरूरमधील कागदावरील समीकरणं ही शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बाजूने दिसत असली तरी येथील राजकीय वातावरण मात्र काहीशा प्रमाणात अमोल कोल्हेंच्या बाजूने झुकते असं बोललं जात आहे. आता खरं तर त्याची कारणंही तशीच आहेत. तर बघा, त्यातलं मुख्य कारण म्हणजे कागदावर काही नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बाजूने दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र त्यांनी आढळरावांच्या बाजूने स्ट्रॉंग प्रचार केलेला दिसत नाही. त्यामुळे याचा परिणाम नक्कीच या मतदानामध्ये दिसून येईल असं बोललं जात आहे.
त्याचबरोबर मागच्या पाच वर्षात अमोल कोल्हे यांनी संसदेत आपल्या प्रभावी भाषणांच्या माध्यमातून जनतेचे अनेक प्रश्न मांडले आहेत. त्यामुळे इथले मतदार हे अमोल कोल्हे यांच्या बाजूने उभे असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय महायुतीमधील नेत्यांची संशयास्पद भूमिका आणि शरद पवारांच्या पाच सभा इथं अमोल कोल्हे यांच्या पथ्यावर पडणार असंच दिसतंय. एकूणच पाहायला गेलं तर इथलं वातावरण हे अमोल कोल्हे यांना पूरक दिसतंय. त्यानंतर ajit pawar गटाने उमेदवार उभा केलाय अशी तिसरी जागा आहे ती म्हणजेच धाराशिव. इथं ajit pawar गटाकडून तुळजापूर लोकसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मंडळी, ओमराजे निंबाळकर यांचा दांडगा जनसंपर्क आणि लोकांशी फोनवरून साधलेला संवाद यामुळे सामान्य मतदार ओमराजेंच्या बाजूला झुकल्याचं प्रामुख्याने दिसून आलंय. अर्चना पाटील यांच्यासाठी महायुतीचं बूथ लेवलचं काम आणि त्यांची महिला वर्गात असलेली प्रतिमा आणि नरेंद्र मोदी यांनी पुढे केलेल्या विकासाच्या मुद्द्याच्या आधारे अर्चना पाटील यांचं पारडं जड असताना ओमराजे निंबाळकरांनी फोनद्वारे साधलेला संपर्क आणि सर्वसामान्यांशी असलेली जवळीकता पाहता ओमराजे निंबाळकरच विजयाची पुनरावृत्ती करणार अशी धाराशिव मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातही महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी धाराशिवमध्ये सभा घेतली, तर sharad pawar यांनी तुळजापूरमध्ये सभा घेऊन ओमराजे निंबाळकर यांनाच निवडून देण्याचं मतदारांना आवाहन केलंय. त्यामुळे एकूणच इथून ओमराजे निंबाळकर यांचा दांडगा जनसंपर्क त्यांच्या पथ्यावर पडणार असं दिसतंय. त्यानंतर पुढचा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड. मंडळी, रायगड लोकसभा मतदारसंघात ajit pawar गटाकडून सुनील तटकरे हे मैदानात होते, तर uddhav thackeray गटाचे अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात होते. खरं तर अनंत गीते यांनी निवडणूक प्रचारात सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती, हे त्यांच्या सभांमधील गर्दीमधून स्पष्ट होत होतं. आता खरं तर शिवसेनेच्या जन्मापासून बालेकिल्ला राहिलेल्या कोकणातील जनतेमध्ये धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना दिल्याचा राग जनतेच्या मनात असल्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात uddhav thackeray यांच्यासाठी सहानुभूतीची मोठी लाट तयार झाली होती. याचा मोठा फायदा अनंत गीते यांना होईल अशी राजकीय विश्लेषकांमध्येही चर्चा आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी देखील मोरबा भागात घेतलेली सभा अनंत गीते यांना पोषक ठरेल. त्यात उद्धव यांच्या बरोबर आता शेतकरी कामगार पक्ष आणि मुस्लिम मतदार यावेळीच्या निवडणुकीमध्ये निर्णायक टप्पा ठरणार आहे. मुस्लिम मतं ही ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळतील असं बोललं जात आहे. एकूणच बघायला गेलं तर मतदानानंतर रायगड मतदारसंघात अनंत गीते यांचाच विजय होईल अशी शक्यता आहे. म्हणूनच एकूण बघायला गेलं तर sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या सहानुभूतीमुळे ajit pawar गटाला त्यांच्या जागा निवडून आणण्यासाठी कष्ट करावे लागले आहेत हे नक्की आहे.
म्हणूनच राजकीय जाणकार आणि स्थानिक जनतेच्या म्हणण्यानुसार या चार जागांपैकी ajit pawar गटाची एक सुद्धा जागा निवडून येणं कठीण आहे. पण आता असं असेल तर ajit pawar गटाचं राजकीय भविष्य नेमकं काय असेल हे पाहावं लागेल. ajit pawar गटाला विधानसभा निवडणुकीत भाजपा आपल्यासोबत घेईल का हा देखील मोठा आशावी प्रश्न आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ajit pawar गट लोकसभा निवडणुकीत किती जागा जिंकू शकतो? निवडणूक निकालानंतर ajit pawar गटाचं भवितव्य नेमकं काय असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.